रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यामध्ये दिवसेंदिवस नवनवीन प्रकल्प उद्योग फार्म हाऊस निर्माण होत आहेत आणि या वेगवेगळ्या नव्या प्रकल्प उभारणीदरम्यान स्थानिक भूमिपुत्र आणि शेतकरी पशुपालक ह्यांची बडे बडे उद्योजक व्यावसायिक विकासक भांडवलदार यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात मुस्कटदाबी होती आहे अशा सुद्धा वाढ होत चालली आहे वरहाड जांभुळपाडा बौद्धवाडी गावाकडे येणाऱ्या जाणाऱ्या मुख्य रहदारी आणि वर्दळीच्या असलेल्या नदी ओढ्यावरच्या पुलालगत आणि ओढ्यामध्येच हॉरिझोन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं बांधकाम सुरू केले आहेत असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे आणि ह्या बांधकामाविरोधात वरहाड जांभूळपाडा बौद्धवाडी ग्रामस्थांनी आक्रमक होत नदी ओढ्यातील बांधकामं त्वरित थांबवण्याची मागणी केली आहे ही बांधकाम थांबवली नाही तर ग्रामस्थ ह्या कंपनी विरोधात आमरण उपोषण करणार असा इशारा पाली सुधागड तहसीलदार आणि पाटबंधारे विभाग कोलाड रायगड यांना निवेदनाद्वारे दिला गेलाय तसंच येत्या काळात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही उग्र जन आंदोलन सुद्धा छेडूत असा इशारा सुद्धा ग्रामस्थांनी दिलाय दादा काय नाव आपलं आणि आपण सातत्यानं पत्र व्यवहार करताय प्रशासनाकडे पण आपली मागणी काय मान्य होते का आणि काय नेमकी आपली मागणी आहे नाव काय माझं नाव नितेश श्याम पवार मी वराळ बोदा येथील कायम रहिवाशी आहे इथे मी याच्यापूर्वी शासनाशी पत्रव्यवहार केले होते की कि का या हो, सध्या चालू असलेल्या कंपनीने नदीच्या पात्रामध्ये पूर्णपणे बांधकाम केलेलं आहे त्यामुळे पु रस्त्यावर पोराचा पाणी येण्याची पूर्ण भीती आहे आणि तो पाणी आमच्या गावामध्ये सुद्धा जाऊ शकतो याच्याच संदर्भात मी प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करत आहे परंतु प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे जर प्रशासनाने हा तातडीने माझ्या मागण्यांना मार्गस्थ नाही लावला तर आम्ही जन आंदोलन आणि आमरण उपोषण करण्याची करण्याच्या तयारीमध्ये आहोत दादा काय नाव आपलं आपण सर्वांनी तक्रार केलेली आहे प्रशासनाला काय नेमकी अडचण आहे आपली माझं नाव संतोष शंकर भालेराव मी जांभूर वरट बोदाथील रहिवाशी आहे आणि माझा आता जो आज इथं नवीन प्रोजेक्ट आलेला आहे याच्या याच्या लगत माझी शेती आहे आणि माझ्या शेतीचा प्रोजेक्टमुळे नुकसान होणार आहे आणि या नुकसान सुद्धा आता आमचा जो येण्या जाण्याचा मार्ग आहे पूल आहे यांनी जो आपला हे क भिंत बांधलेली आहे ते पूर्ण नदीमध्ये बांधलेली आहे आणि या नदीमध्ये भिंत बांधल्यामुळे या पुराचं पाणी आता आमच्या पुलावरून जाईल आणि आमच्या लोकांना येण्या जाण्यासाठी जो मार्ग आहे तो बंद होणार आहे आणि याच्या हे आम्ही वारंवार तक्रार करू कर तक्रार करूनसुद्धा हे प्रशासनाने यांना काय हे केलेलं नाही आहे आणि त्यामुळे आमचं हे जो मार्ग आहे तो बंद रा राहिल्यामुळे आमचं सगळं नुकसान होणार आहे तसेच आमची शेताची जी वाट आहे ती वाट या प्रोजेक्टमुळे बंद झालेली आहे ती तात्काळ त्यांनी आम्हाला खुली करून द्यावी असा आमचा एक हे मार्ग आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी का जो पाण्याचा जो आमचा गुरांचा पाण्याचा जो हे पा जो डोळा आहे त्या डोळ्यामध्ये जो पूर्ण बांधकाम देऊन केल्यानं तो डोळं पूर्ण बंद करून टाकलेला आहे आणि आता जो आम्ही याच्या इथे बाईट घेण्यासाठी जे आलो होतो इथे एवढं मोठं चिखल झालेला चिखला पडले खाली आणि याचा जर त्वरित करावा असं आमची एक मागणी नाही तर आम्ही आंदोलन करू वरड जांभूळपाडा ग्रामस्थांनी प्रशासनाला तक्रारी निवेदन दिलेले आहेत काय नेमकं तक्रारीत म्हटलेलं आहे आणि काय आपल्यावर या ठिकाणी अन्याय होतो नमस्कार मी संतोष अमर सानुके वराळभोदा येथे कायमस्वरूपी रहिवासी असून आमच्या गावालगत आणि आमच्या शेतीच्या लगत एक नवीन कंपनी नवीन प्रोजेक्ट तयार झालेला आहे तरी ह्या प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये आला त्याबद्दल आम्ही त्याचं आभारी आहोत आम्ही त्याचं स्वागतच करत आहोत परंतु या प्रोजेक्टमुळे आम्हाला ग्रामस्थांना नोकरीचं संधी नाही आहे आम्हाला ह्या लोकांनी कुठला प्रोजेक्ट आहे काय आहे हे सांगितलं नाही आहे आणि अशीच कंपनी उभी केलेली आहे जन संपर्क साधला नाही आहे ह्या कंपनीमधून आमच्या गावास ग्रामस्थांना आणि आम्हाला आमच्या गोरुडोरांना काय प्रॉब्लेम होईल हे पण हेही सांगितलं नाही शेतीवरती कुत्र कुठले प्रॉब्लेम होतील हे सुद्धा ह्या लोकांनी आम्हाला सांगितलं नाही आणि हे प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आम्ही शासनाला नेहमी सांगत असूनसुद्धा शासनाने दखल पण घेतली नाही आणि ह्या लोकांनी प्रोजेक्टचं काम थांबवलं पण नाही ह्या प्रोजेक्टमुळं आम्हाला भरपूर हानी होणार आहे कालांतराने कारण का ह्या प्रोजेक्टमुळे ह्या ही नदी अडवलेली आहे पूर्ण नदीचं बांधकाम नदीमध्ये बांधकाम केलं आहे त्यामुळं आमच्या या ठिकाणी पूर येण्याची संभावना आहे कारण का हा एरिया हा पूरग्रस्त एरिया आहे आणि जावळपाडा एरिया हा एकोणनव्वद आणि दोन हजार पाच या साली भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे आणि जीवितहानी आणि भरपूर प्रमाणात शेतीची हानी पण झालेली आहे तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये आणि लवकर लवकर कारवाई करावी आणि ह्या कंपनीने प प्रथम स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावा स्थानिक लोकांना रोजगार द्यावा ही आमची मागणी आहे आम्ही म्हणत नाही का आम्हाला शंभर टक्के नोकऱ्या द्यावा आम्हाला तुम्ही तीस ते पंचवीस टक्के तरी दे नोकऱ्या द्या बाकी इतर लोक समाजांना द्या की या इतर प परप्रांतीय लोकांना द्या पण आम्हाला ग्रामस्थांना तर पंचवीस टक्के नोकऱ्याचा पाहिजेत ना आम्ही पूर्ण मागत नाही आहे